नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, Love Kids and Save Nature या चॅनेलच्या गोष्टीच गोष्टी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी नवीन गोष्ट घेऊन आले आहे. पण जर तुम्ही चॅनेलमध्ये नवीन असाल तर गोष्ट ऐकण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन गोष्टी अपलोड केल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेल्या गोष्टीचे नाव आहे मजा आली. तोसिया आणि मिलीला एक झाड खूप आवडत होते. त्या दोघी रोज त्या झाडाजवळ खेळायला जायच्या. झाडावर एक चिमणी आणि अळी राहत होती. त्यांना झाडावर खूप मजा वाटायची. एकदा जोराचा वारा आला. झाड कधी डावीकडे तर कधी उजवीकडे डोलू लागले. अळी आणि चिमणीचे घरही डोलू लागले. अळीसुद्धा झाडाबरोबर डोलत होती. चिमणी तिच्या घरट्यातून बाहेर आली. झाड खूपच जोराने डावीकडे उजवीकडे डोलत होते. अळीला मजा वाटत होती. चिमणी झाडाच्या भोवती घिरट्या घालत होती. थोड्या वेळात वारा थांबला. चिमणीला घरट्यात गेल्यानंतर जरा बरे वाटले. तोसिया आणि मिली पुन्हा खेळू लागल्या. आवडली ना गोष्ट? मग पटकन लाईक करून आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा आणि हो, चॅनेलमध्येही कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.